मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू आणि सत्ता दोघं पण एकत्र येतात आणि मंजू आता काही दिवसांसाठी सत्यासाठी रजा काढते. तर आता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत राहा, नेमकं काय घडलं आहे. तर आता इकडं जो सत्या आहे तो घरी येतो. घरी आल्यावरती त्याला सगळेजण औक्षण करून त्याचं त्याला घरात घेतात आणि आता घरात आल्यावरती सत्या रडत असतो. सगळेजणांना खूप वाईट वाटत असतं आणि आता चित्रकार ते म्हणतात, सत्या कुठंच जाऊ नको आता आम्हाला सोडून, कायम आमच्यासोबत असाच राहा. सत्या म्हणतो, हो पप्पा, आम्ही मी आता काहीच कुठं जाणार नाही, तुम्ही काळजी करू नका, कशाला टेन्शन घेताय उगाच, असं म्हणतो. तर आता जयदीप लगेच सत्याजवळ येतो आणि खूप रडत असतो आणि म्हणतो, सत्या अरे भाऊ तुला माहिती आहे का माझं काय झालं होतं, मला किती त्रास झाला होता तुझ्या व माझ्यापासून लांब झाला होतास, अरे तुला काही वाटलं नाही का रे सत्या, अरे माझा जीव जीवात जीव राहिला नव्हता, अरे आपण लहानपणापासून एकत्र वाढलोय. तर मग सत्या म्हणतो की हो ना, आपण एकत्र वाढलोय, मग तुझी हा साथ अशी कशी सोडेल बरं मी, अशी कशी तुझी साथ नाही सोडणार मी, अरे तू बघत राह शेवटपर्यंत मी तुला कसा साथ देत होते, असं सत्या त्याला म्हणतो. तर आता तो लगेच म्हणतो की हो पण सत्या दादा असं काही करू नको रे, आम्हाला खूप भीती वाटते, कारण की तुझ्याशिवाय हे घर म्हणजे घर वाटत नाही. मम्मी साहेब म्हणतात की हो रे, हे घर म्हणजे तुझ्याशिवाय घर नाही वाटत, अपूर्ण वाटतं रे, सगळं मोकळं मोकळं वाटायचं, आता कुठं घर भरल्यासारखं वाटतंय, असं सगळेजण सत्याला म्हणतात. आणि आता इकडं ज्या सवी कवी आहेत ते म्हणतात, सत्यदादा आम्हाला दोघींना पण विसरून नको जाऊ रे, नाहीतर आमच्या दोघींचं पण खूप अवघड होईल, असं म्हणत असतो. तर आता त्यांचं बोलणं होतं. तर इकडं आता जी मंजू आहे ती मंजू प पोलीस स्टेशनला येते आणि ते बसलेली असते. तिच्या डोक्यामध्ये मात्र एकच विचार चालू असतो, तो म्हणजे सत्याचा. ती नर्स सत्याच्या किती जवळ जात होती ना, हा विचार तिच्या डोक्यात चालू असतो आणि तिला खूप राग येत असतो. ती म्हणत असते की अशी काय नर्स होती ही, तर फाईल विसरली, ही माझ्या सत्याची नीट काळजी घेईल की नाही काय माहिती, असं म्हणत असते आणि सत्याचाच विचार ती करत राहते. आणि आता इकडं बाहेर मीडियावाले येतात. तर आता ते म्हणतात आम्हाला वाघमारे मॅडमला भेटायचं आहे. तर आता म ज्या भारती मावशी त्या आहेत त्या म्हणतात की तुम्हाला आतमध्ये जाता येणार नाही आहे, मॅडमचं काम चालू आहे. तर ते म्हणतात आम्हाला नाही माहिती, आम्हाला भेटायचं आहे मॅडमला. तर आता लगेच ते म्हणतात की नाही भेटून देण्यात येणार. तर आता ते म्हणतात तुम्ही असं कसं आम्हाला अडू शकतात, आम्हाला त्यांची बाईट घ्यायची आहे, तुम्ही असं अडवू शकत नाही बाईट घेण्यापासून. तर ते म्हणतात की ठीक आहे जा मग तुम्ही. तर आता ते म्हणतात थांबा मॅडमला विचारून येतो. आणि ज्या भारती मावशी आहेत त्या आतमध्ये मंजूला विचारायला येतात आणि म्हणतात मंजू अगं तुला भेटायला ते मीडियावाले आले आहेत आणि तुला त्यांची तुझी बाईट घ्यायची आहे त्यांना. तर मंजू म्हणते भारती मावशी त्यांना आतमध्ये पाठवा. तर आता त्या आतमध्ये जातात आणि आता त्या मंजूची बाईट घ्यायला लागतात आणि म्हणतात काय हो मॅडम, बाकीचे लोक हा सांगता म्हणत आहेत की तुमच्या आता त्यांना राजीनामा हवा आहे, तुम्ही राजीनामा देतान का?
मंजू काहीच न बोलता तिथून उठते आणि जायला लागते. तर ते म्हणतात असं कुठं चाललंय मॅडम तुम्ही मध्येच उठून? तर आता लगेच ते म्हणतं मंजू म्हणते की अहो राजीनामा द्यायला चालले, राजीनामा हवाय ना माझा, मी राजीनामा द्यायला चालले आहे. कारण की हे बघा मी जशी व्यक्ती आहे ना ते आम्हाला आमची ड्युटी करण्याचा अधिकार आहे, पण त्यांना पण त्यांचा अधिकार मिळाला पाहिजे असं ती म्हणते आणि ती आत जायला लागते. तेवढ्यात पुढून साहेब येतात आणि तिला अडवतात, म्हणतात कुठं चाललाय तुम्ही? तर आता लगेच ते म्हणतात की कुठं म्हणजे, अरे अहो साहेब मला राजीनामा द्यायचा आहे, राजीनामा देण्यासाठी मी चालले आहे असं म्हणतात. तर आता ते म्हणतात राजीनामा द्यायला? तर आता ते म्हणतात की हो. तर मंजूला ते म्हणतात मंजू राजीनामा नको देऊ, काही दिवसांसाठी रजा काढ. आणि ते म्हणतात एवढं मी तुला सांगायचं होतं, माझं काम केलं आहे मी. तर आता मंजूला भारती मावशी पण म्हणतात अगं मंजू राजीनामा नको देऊ खरंच, तू ना हे काढ, तू ना आता काही दिवसांसाठी रजा काढ. तर मंजू म्हणते ठीक आहे मग. आणि मंजू रजा काढायला तयार होते. तर आता इकडं जो सत्या आहे तो रूममध्ये आराम करत असतो आणि आता तिथं सगळेजण येतात आणि म्हणत असतात सत्याला काय खायचं? सत्या म्हणतो मम्मी मला खूप कंटाळा आला ते ते दवाखान्यामधलं जेवण खाऊन खाऊन, माझ्यासाठी मस्त असं तुझ्या हातचं बनव बरं. तर आता मम्मी साहेब म्हणतात की मटण बनवू का सत्या तुला? तर आता लगेच ते म्हणतात की हे बघा त्यांना मटण देता येणार नाही आहे काही दिवस, त्यांना असं मटण देता येणार नाही आहे, कारण की तुम्हाला माहिती नाही आहे हे मटण चांगलं नाही आहे त्यांच्यासाठी, त्यांच्या जखमा भरायच्या आहे. तर आता ब मम्मी साहेब म्हणतात आमच्या तिकडे खातात जखमा भरून निघतील. तर आता ते म्हणतात तुम्हाला गोळी लागली होती का, तुम्हाला काय माहिती? तर ते म्हणतात की हो. तर आता लगेच म्हणतात की नाही नाही. तर आता लगेच ते म्हणतात की मटण नाही भेटणार, दुसरं काही द्या त्यांना खायला, असं हलकं अन्न द्यायचं, डाळ भात वगैरे. तर मम्मी साहेबांना ते जातात आणि जी नर्स आहे ती सत्याला चेक करत असते. चेक करत असताना ती आता सत्याच्या जवळ जाते, हाताने चेक करते. तर आता एवढ्यात ते बलमा येतो आणि म्हणतो मॅडम हे मशीन कशाचं आहे? ती म्हणते ते हे चेक करायचं आहे बी पी. तर आता ते म्हणतात बी पी चेक करायचं आहे, मग तुम्ही हाताने का करताय, त्यांनी करा ना चेक. तर आता ती म्हणते हो गड्या माझ्या लक्षातच नाही राहिलं असं म्हणते. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.